त्या शब्दाला रूप इथं वैखरी वाणीतून प्राप्त होतं. आता ही वाणी आहे आणि मी आता सांगितलं बाकी देह इंद्रियांच्या पेक्षा वाणीचं महत्त्व जर पाहायचं झालं तर या जगात आपली किंमत काय असावी आणि काय नसावी हे सर्वस्वी एकाच इंद्रियावर अवलंबून आहे, त्याचं नाव आहे वाणी. अगदी आपल्या जीवनाचे हे व्यावहारिक जीवनाचे तीन टप्पे जर करायचे झाले तर आपलं व्यक्तिगत जीवन, आपलं कौटुंबिक जीवन आणि आपली समाजव्यवस्था ह्या तीनही घटकांचं स्वरूप हे वाणीवर अवलंबून आहे. एकेका वाक्याचा याचा परामर्श घ्यायचा झाला तर पहा, जगात वैयक्तिक जीवन सुद्धा तुमचं वाणीवर कसं अवलंबून आहे. समाजशास्त्रामध्ये एक सुविचार सांगितला जातो आपल्याकडे, ज्याने जीभ जिंकली त्याने जग जिंकलं. जिभेच्या जोरावर जग जिंकणारी अनेकविध माणसं जगात होऊन गेली. जगाचा विचार द्या सोडून आपल्या महाराष्ट्रापुरता जर विचार करायचा झाला तर याच महाराष्ट्रावर जिभेच्या जोरावर जग जिंकणारी अनेक माणसं इतिहासामध्ये होऊन गेली, पुढे होत राहतील, कारण वर्तमान इतिहासात परावर्तित होत असतो. अगदी निसंकोचपणे नावांचा उल्लेखच करायचा झाला तर इथं सातारा जिल्ह्यात आहे मी, प्राचार्य शिवाजीराव भोसलेंच्या सारखे वक्ते याच महाराष्ट्रात होऊन गेले. रामभाऊ शेवाळकरांच्या सारखी मंडळी इथं होती, बाळशास्त्री हरदासांच्या सारखे वक्ते होते, वि स पागेंच्या सारखी माणसं या महाराष्ट्रात होती. एखाद्या शहरात ते जर व्याख्यानाला येणार आहेत हे समजलं तर आठ आठ दिवस आधीच ते आरक्षित व्हायचं, जागा मिळत नसायची लोकांना. ज्या महाराष्ट्राच्या कीर्तन परंपरा आपल्या प्रवाहित आहेत त्यात तशी समर्थ परंपरेतली व्यक्तिशः नावं मला सांगता येणार नाहीत, पण वारकरी परंपरेत कालही मी उल्लेख केला होता, वैकुंठवासी प्राचार्य सद्गुरू मामासाहेब दांडेकरांच्या सारखी माणसं होती, वैकुंठवासी धुंडा महाराज देगलूरकरांच्या सारखी मंडळी होती. आमच्या जोग महाराज परंपरेत काल परवाचं एक सन्माननीय नाव घ्यायचं झालं तर वैकुंठवासी हरिभक्तीपरायण जगन्नाथ महाराज पवार अण्णांच्या सारखी काही मंडळी होती. एखाद्या गावामध्ये ते जर कीर्तनाला त्या काळात येणार असायचे तर खेडोपाडी प्रवासाची दळणवळणाची साधन नसताना माणसं बैलगाडीनं पायी तीस तीस किलोमीटरचा प्रवास करून त्यांना ऐकायला जात होते. काय होतं यांच्याकडे दुसरं भांडवल की त्यांच्याकरता जमा व्हावं? जीभ जिंकली, जग जिंकलं. हा वैयक्तिक जीवनाचा भाग. पण जगात ही माणसं अशी सन्मानाला प्राप्त झाली.
आता हे व्यक्तिगत जीवनाच्या बाबतीत त्याच्या दोनही भागांचा विचार करायचा झाला तर पहा, आता हे प्रत्येक वेळेला हे प्रसिद्धच उदाहरणं घ्यावीत असं नाही, आपल्या अवतीभोवती सुद्धा अनेक वेळा एखाद्याच्या विषयी जर त्याच्या पाठीमागं चार माणसं जर चांगलं बोलत असतील तर त्या संवादामध्ये एक आपल्याकडे ठरलेलं वाक्य असतं, तो कसा भला माणूस आहे म्हणताना माणसं सांगतात, अहो काय सांगायचंय, त्याच्या तोंडात जणू साखर आहे. तोंडात साखर आहे म्हणजे खिशात साखरेची पुडी असते, संपली की तोंडात टाक, संपली की तोंडात टाक, असा त्याचा अर्थ आहे. असा त्याचा अर्थ नाही. त्याच्या तोंडात साखर आहे म्हणजे शक्यतो तो आपल्या बोलण्यानं कोणाला दुखावत नाही, हा त्याचा मतितार्थ. तर हे जसं वाक्य आहे तसंच दुसरं वाक्य असतं. कधीतरी एखादं सार्वजनिक काम घेऊन कुठेतरी कोणाला भेटायला जायचं असतं, सकाळी चार दोन माणसं एकत्र येतात आणि विचार करतात ते अमुक अमुक काम बऱ्याच दिवस आपल्या मंडळाचं मंदिराचं जे काय असेल ते मार्गी लावायचे, तो प्रस्ताव घेऊन त्यांना भेटलं पाहिजे. पण आता दोघेच कुठे जातात, आपण चार दोन जण जाऊ, मिळून जाऊ, चला गाडी काढा, चार जण जाऊ. कोण चार जण? तुम्ही एक, मी एक, दोन झाले, अजून दोन कोण? मग त्या संबंधित असणाऱ्या त्या आपल्या समूहातलं एखादं नाव येतं, ठीक आहे, तीन झाले. चौथं कोणाला घ्यायचं? चौथ्याचं नाव एक जण सांगतो आणि दुसरा सांगतो त्याला नको, आपण चाललोय हे जाऊन आल्यानंतर कळलं तर बघू काय, पण आत्ता तरी त्याला कळू देऊ नका. का? तिथं चांगल्या माणसात नेण्याच्या तो योग्यतेचा लायकीचा काही म्हणा. आणि मग त्याला जोडून सहज आपण म्हणतो की अहो काय त्याला कळतं का, कुठं गेलो, काय करावं, त्याच्या जिभेला काही, आता जिभेला हाड नाही. जरा दोन मिनिट थांबतो मी, आपणच आपल्या जिभा जरा तपासून पहा बरं, कोणाच्या जिभेला हाड आहे? वाच्यार्थानं कोणाच्याही जिभेला हाड नाही, पण तिथला तिथला अर्थ असा आहे की त्याच्या जिभेला हाड नाही म्हणजे कोणत्या वेळेला त्याची जीभ कुठे काय घसरेल आणि कोणाकडून काय हाडहाड करून घेईल सांगता येत नाही. आणि मग काय की त्या विचार जर करायचा झाला तर व्यक्तीच्या जीवनात दररोज जेव्हा एखादा माणूस कुठलाही विषय निघाला की त्यावरती आपण बोललंच पाहिजे. सतत अशी वटवट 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 करत राहिला तर समाजात सुद्धा लोक त्याला फार गांभीर्यानं घेत नाहीत. कोणाला उद्देशून नाही, पण निव्वळ योगायोगाचा भाग असला तर घ्या, नाही तर द्या सोडून. उठला की पत्रकार परिषद, उठला की पत्रकार परिषद. माणसं ते वाहिनी लागली वृत्तवाहिनी की सांगतात ते बदलून चला, ह्याचं काय रोजचंच भुंकणं झालं. अशा वेळेला तो एखाद्या वेळेला फार महत्वाचा विषय सांगत असला तरी माणसं गांभीर्यानं घेत नाहीत. जाऊ दे, त्याला सवयच आहे बोलण्याची. व्यवहारात गांभीर्यानं घेत नाही तर ज्ञानेश्वर महाराजांचा प्रश्न आहे, अशी निरर्थक बडबड करणाऱ्याला परमार्थातलं काय प्राप्त होईल? हरिपाठातलं माऊलींचं वचन आहे, अनंत वाचाळ बरळती बरळ त्या कैसेनी गोपाळ.
त्याला काय प्राप्त होणार आहे? नाही. म्हणजे वे वैयक्तिक जीवन कसं असावं कसं नसावं वाणीवर अवलंबून. चला, कौटुंबिक जीवनाचा विचार करताना आपली कुटुंब व्यवस्था सुद्धा वाणीवर अवलंबून. आता आज अनेक विचारवंत मंडळी भारतीय कुटुंब व्यवस्थेचा कणा मोडला वगैरे याकरता चिंतेत आहेत, मला त्याही तपशिलात शिरायचं नाही. पण कधी काळी आपल्याकडे <clears throat> एकत्र कुटुंब व्यवस्था असायची, आता ते राहिलं नाही. आता आपण विभक्त आहोत. आता म्हणजे ज्येष्ठांनी मला माफ करा, पण आमच्या पिढीत एकत्र कुटुंबाची जी व्याख्या आहे, म्हणजे तुम्ही जे एकत्र कुटुंब अनुभवली तुमच्या बालपणी तरुणपणी, त्यावेळेला त्या एकत्र कुटुंबात आई वडील मुलं हे एकत्र राहतील यात नवल नसायचं. आजी आजोबाई एकत्र असायचे, चुलते एकत्र असायचे, सख्खे चुलते एकत्र असतील यात नवल नाही, चुलत चुलते, चुलत आजोबा हे सगळे एकत्र राहायचे, त्याला एकत्र कुटुंब म्हणायचो. आता आमच्या पिढीत नवरा बायको दोघं एकत्र राहिले तरी त्याला एकत्र कुटुंब म्हणावं लागेल, नाहीतर मग ते काय शनिवार रविवारचा संसार अनेक ठिकाणी सुरू झालाय पुण्यात, साताऱ्यात, माहित नाही मला. असा सगळा भाग आहे. तर आज.